आपला फोन चोरी झाल्यावर किंवा हरवल्यावर टेन्शन येतं, कोणी मोबाईलचा गैरवापर करणार नाही ना, अशी भीती वाटू लागते. परंतु आता काळजी करण्याची गरज नाही, कारण आता आपल्या भारत सरकारनं फोन चोरीच्या रिपोर्टसाठी CEIR portal सुरू केले. CEIR पोर्टलचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही तुमचा मोबाईल तात्काळ ब्लॉक करू शकता, जेणेकरून कोणी फोनवरून तुमचा डेटा आणि वैयक्तिक माहितीचा गैरवापर करू शकत नाही. याशिवाय सर्वसामान्य माणूस या पोर्टलवर घर बसल्या आपली तक्रार नोंदवू शकतो आणि त्याच्या तक्रारीची स्थितीही जाणून घेऊ शकतो. अधिकाऱ्यांना दिलं जातं ट्रेनिंग. भारतीय दूरसंचार विभागाच्या अधिकाऱ्यांनी राज्यातील सायबर सेल आणि CCTNC अधिकाऱ्यांसाठी राज्य गुन्हे शाखेच्या मुख्यालयात एकदिवसीय कार्यशाळा आयोजित केली होती. या वेब पोर्टलवर मोबाईल चोरी किंवा हरवल्याची तक्रार कशी नोंदवता येईल आणि तपास यंत्रणा या पोर्टलचा वापर कसा करू शकेल या संदर्भात प्रशिक्षण सत्र घेण्यात आलं. माहिती देताना पोलीस प्रवक्त्यांनी सांगितलं, जर तुम्हाला पोर्टलचा वापर कसा करायचा हे माहिती नसेल तर लवकरच मोबाईलशी संबंधित तक्रारींसाठी CEIR desk सुरू केला जाईल, जिथे पोलीस सामान्य जनतेच्या तक्रारी सोडवतील. डेस्कवरील नियुक्त कर्मचारी पोर्टलवर आपोआप तक्रार नोंदवतील आणि कॉल मिळाल्यावर फोनच्या मालकाला कळवतील आणि पुढील कारवाई करतील. सर्वप्रथम ज्या व्यक्तीचा मोबाईल हरवला किंवा चोरीला गेला असेल त्याला जवळच्या पोलीस ठाण्यात FIR नोंदवावा लागेल. 2. तुमच्या दूरसंचार सेवा प्रदात्याकडून हरवलेल्या नंबरसाठी डुप्लिकेट सिम कार्ड मिळवा. CEIR तक्रार ऑनलाईन नोंदणी फॉर्मवर जाण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा. पोर्टलवर मोबाईल नंबर IMEI क्रमांकावर भरून माहिती सबमिट करा. संपर्क साधण्यासाठी मोबाईल नंबर आणि पत्ता प्रविष्ट करा. असं केल्यानं भविष्यात हँडसेटला कोणत्याही मोबाईल नेटवर्कमध्ये प्रवेश करण्यापासून अवरोधित करता येईल.